नमस्कार. उद्या सतरा मार्च छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती. या जयंतीचं औचित्य साधून आपल्या रत्नागिरीतील तीन प्रकल्पांना चालना द्यायचा मी निर्णय घेतलेला आहे. आपल्याला माहितीच आहे की स्वर्गीय उद्योगपती रतन टाटा यांनी रत्नागिरीसाठी त्यांच्या सी एस आर फंडातनं एकशे साठ कोटी रुपये एक स्किल सेंटरसाठी दिलेले आहेत. त्याचा भूमिपूजनाचा सोहळा उद्या सायंकाळी चार वाजता रत्नागिरीच्या चंपक मैदानावर आपण आयोजित केलेला आहे. दुसरा प्रकल्प आहे रत्नागिरीतील रत्नदुर्ग शिवसृष्टी. त्याच्या पहिल्या भागाचं उद्घाटन आपण तीन महिन्यापूर्वी केलं होतं, परंतु उद्या आपण परिपूर्ण शिवसृष्टी ही लोकार्पण करतोय आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी देखील आपण मोठ्या संख्येनं शिवप्रेमींनी उपस्थित राहावं ही आपल्याला मला विनंती करायची आहे. आणि तिसरा प्रकल्प जो देशात प्रथम होतोय तो म्हणजे three D multi mapping show जो थिबा पॅलेसच्या इथं होतोय. आपल्याला अभिमान वाटेल अशा कोकणचा इतिहास या मल्टी मॅपिंग शोमध्ये समाविष्ट केलेला आहे. तो कार्यक्रम सायंकाळी साडेसात वाजता आहे. या तिन्ही कार्यक्रमाला रत्नागिरीकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, भरभरून आशीर्वाद द्यावे आणि या तिन्ही कार्यक्रमांसाठी आपण उपस्थित राहावं ही आपला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला विनंती करतो.